नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, तसेच आशा कार्यकर्ताताई, तसेच सर्व लाडक्या बहिणींना माझा नमस्कार. तर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांची भरती स्थगित का करण्यात आली आहे, म्हणजे त्या भरतीला स्टे का लावण्यात आलेला आहे? जी मदतनीस भरती 2023-2024ची करण्यात आली होती त्या भरतीला स्थगित करण्यात आलं, स्टे आणलं. तर हा का आला स्टे, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. तसंच स्टे कधी हटणार आहे, भरती नव्याने पुन्हा कधी चालू होणार आहे, याबद्दलची सुद्धा माहिती आपण घेऊया व्हिडिओमध्ये. तर मी देवानंद गोवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण असेच अपडेटेड व्हिडिओ या चॅनलवर आणत असतो. आणि अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई तसेच लाडक्या बहिणीसंबंधीचे सर्व व्हिडिओ आपण आणत असतो आणि सरकारी योजनेचे पण व्हिडिओ आपण या चॅनलवर आणत असतो. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मदतनीस ताईंनो, भरती स्थगित का करण्यात आली आहे हे तुम्हाला सांगतो. आणि त्या अगोदर मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की गुजरात हायकोर्टनं नुकताच एक निकाल दिलेला आहे, एक निर्णय दिलेला आहे की अंगणवाडी सेविका मदतनीस यांना सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणेच सरकारी नोकरी देण्यात यावी, अशा प्रकारचा तो निर्णय होता. आणि तो केंद्र सरकार व राज्य सरकार दोघांनाही त्यांना दिलेला आहे. तर केंद्र सरकारला जो निर्णय त्यांनी दिलेला आहे किंवा अंगणवाडीताई, मदतनीसताई यांना ज्यांचे जे काम आणि जे कार्य पाहतात त्या सरकारी जे कर्मचारी असतात, तृतीय श्रेणी सरकारी कर्मचारी तसेच चतुर्थ श्रेणी जे कर्मचारी आहेत त्यांच्याच बरोबरीने ते काम त्यांचं आहे, म्हणून त्यांना चतुर्थ श्रेणी आणि तृतीय श्रेणी म्हणजेच की अंगणवाडी सेविकाताई यांना तृतीय श्रेणीचे पद आणि मदतनीसताई यांना चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्याप्रमाणे पद देण्यात यावे, असं जे गुजरात हायकोर्टचा निर्णय आहे तो केंद्र सरकारला देण्यात आलेला आहे. आणि 6 महिन्याच्या अंदर याबाबत त्यांना नीती तयार करून त्यावर कारवाई करण्याचे जे निर्णय त्यांनी दिलेला आहे त्यावर आता अजून 1-2 महिन्याच्या आसपास फक्त या निर्णयाला झालेले, अजून 4 महिने बाकी आहे. 4 महिन्यात आता केंद्र सरकार काय करते यावर उपाययोजना हे बघायचं आहे आणि त्यानंतरच जे हे जे स्थगिती करण्यात आली आहे यावर उपाययोजना होणार असं वाटत आहे. पण आता या निर्णयाचं आणि या स्थगितीचं काय हे आहे कनेक्शन, हे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगतो. त्याआधी आपण जाणून घेऊया की ही मदतनीस भरती 2023-24ची स्थगित का करण्यात आली हे मी तुम्हाला सांगतो. तर पहा, हे तुम्हाला एक पेपर कटिंग दिसत आहे, यामध्ये न्यूज आलेली आहे, बातमी आहे की अंगणवाडी मदतनीस भरती प्रक्रियेमध्ये मराठ्यांच्या लाडक्या बहिणींवर अन्याय, तर तुम्ही बघू शकता, अंगणवाडी जे मदतनीस भरती सुरू होती त्यावेळेस जे मराठा जातीच्या जे भगिनी होत्या, बहिणी होत्या, जे की मदतनीस या पदाकरिता अर्ज करत होत्या, त्यांच्यावर थोडा अन्याय झाला होता. या मथळ्याखाली हे जे न्यूज किंवा हे बातमी आली आहे, यावरूनच हे जे स्थगिती आहे याबाबतचा हे निर्णय घेण्यात आलेला आहे. तर पुढे मी सांगतो काय झालं नेमकं. तर बघा, तासगाव मराठा समाजाचा SEBCमध्ये समावेश झाल्यानंतरही जुन्याच आदेशाप्रमाणे अंगणवाडी भरती प्रक्रिया राबवण्यात आली. यामुळे मराठा समाजातील महिला अर्जदारांवर अन्याय होत होता. याबाबत अंगणवाडी मदतनीस भरती प्रक्रियेमध्ये मराठ्यांच्या लाडक्या बहिणींवर अन्याय या मथळ्याखाली लोकमतमधून विशेष वृत्त प्रसिद्ध करण्यात आले होते. तर या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो बहिणींनो की लोकमतच नाही तर इतर सर्वच लगभग वृत्तपत्रांमध्ये जे बातम्या आहेत या संबंधीच्या ते झळकल्या होत्या आणि अंगणवाडी मदतनीस ताई यांचा सपोर्टसुद्धा त्यांनी केलेला होता. त्याची दखल घेत राज्य शासनाने अंगणवाडी भरती प्रक्रिया स्थगित ठेवण्याचे आदेश दिले आहेत. SEBCचा समावेश होऊन नव्याने प्रक्रिया होणार आहे. या निर्णयामुळे मराठा समाजाला दिलासा मिळाला आहे. यापूर्वी मराठा अर्जदारांना EWS मधून आरक्षणाचा लाभ मिळत होता. मात्र 18 जून 2024च्या शासन निर्णयानुसार मराठा समाजाला SEBCमधून आरक्षणाचा लाभ मिळत आहे. अंगणवाडी भरती प्रक्रियेत प्रवर्गनिहाय अतिरिक्त गुणांकनाचा लाभ दिला जातो. EWS प्रवर्गातून यापूर्वी मराठा समाजातील उमेदवारांना अतिरिक्त 5 गुणांचा लाभ मिळतो. SEBCचा समावेश नसल्याने मराठा समाजातील उमेदवार अतिरिक्त गुणांच्या लाभापासून वंचित राहणार होते. लोकमतच्या वृत्ताची शासनाकडून दखल याबाबत लोकमतमधून आवाज उठवल्या आला होता. त्यानंतर सकल मराठा समाज आणि आमदार सुमंत पाटील यांनी शासन दरबारी SEBCचा समावेश करण्याची मागणी केली होती. म्हणजे आता बघा, लोकमत जे वृत्तपेपर आहे त्याचबरोबर आणखीनही काही वृत्तपत्रात याबद्दलची आवाज उठवण्यात आली होती आणि सगळीकडे जे मदतनीस भरती आहे आणि जे मराठा समाजातील महिला आहेत त्यांच्याबाबत जे प्रक्रिया होत होती त्याबाबत आवाज उठवण्यात आला होता. त्यांचा जो अन्याय होत होता त्याबाबतचा आवाज जे हे वृत्तपत्र यांनी उठवला होता आणि त्यानंतरच ते आमदार सुमंत पाटील आहेत यांनी शासन दरबारी SEBCचा समावेश करण्याची मागणी केली होती.
आणि पुढे वाचूया तर SEBC करिता गुणांकन व अन्य बाबी समाविष्ट करून शासन निर्णय सुधारित करण्याबाबत आयुक्तांनी प्रस्ताव सादर केला आहे. या प्रस्तावावर अंतिम निर्णय होईपर्यंत भरती प्रक्रिया स्थगित ठेवण्याचे आदेश दिलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता, भरती प्रक्रिया ही जी स्थगित करण्यात आली आहे ते कशामुळे करण्यात आली आहे की जे मराठा समाजातील बहिणी आहेत, जे मदतनीसच्या भरती प्रक्रियेमध्ये त्यांनी अर्ज केलेले होते, परंतु त्यांच्यावर अन्याय होत होता, त्यामुळे त्यांनी SEBCचा समावेश करून घेण्याची मागणी केली आणि जे सुमंत पाटील आहेत यांनी ही अशा प्रकारची जे मागणी आणि अर्ज आहे ते शासन दरबारी केल्यानंतर या प्रक्रियेला स्थगित करण्यात आलं, स्टे आलेला आहे. म्हणजे जी प्रक्रिया आहे, भरती प्रक्रिया हे थांबवलेली आहे. परंतु आता जो शासनाचा निर्णय आता जो आहे, गुजरात हायकोर्टाने जो निर्णय दिला आहे की 6 महिन्याच्या अंदर अंदर तुम्ही एक नीती तयार करा आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सरकारी नोकरी द्या, त्यांना चतुर्थ श्रेणी आणि तृतीय श्रेणी म्हणजे सरकारी कर्मचारी असतात त्याप्रमाणे पद द्या आणि त्यांचा पगार वेतन वाढवून द्या. त्याचनंतर त्यांना जे PF वगैरे असते सरकारी नियमाप्रमाणे त्यांना पेन्शन वगैरे जे ग्रॅज्युइटी हे सर्व लागू करा, असं बद्दलचं पूर्ण जे निर्णय आहे तो गुजरात हायकोर्टने दिलेला आहे. तर देशातील संपूर्णच अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्यासाठी जो निर्णय आहे आणि 6 महिन्यात त्यांनी ते नीती तयार करायला सांगितलं आहे. तर असं वाटत आहे की आता या 4-5 महिन्यामध्ये स्टे उठणार आहे, कारण की हे जे स्टे आहे आणि तो जो निर्णय आहे तो निर्णय लागताबरोबर यांना जे भरती प्रक्रिया आहे ते करावी लागणारच आहे, कारण की ती भरती प्रक्रिया जी आहे ती 2024ची आहे आणि हा जो निर्णय आलेला आहे हा सुद्धा 2024चाच आहे, पण आता 6 महिन्याचा टायमिंग दिलेला आहे. म्हणजे आता 2025मध्ये त्याचा निर्णय येणार आहे की सरकारी नोकरी यांना द्यावी की नाही. जर तसा निर्णय आला, देण्यात आली तर मग हे जे पदं भरायचे आहेत ते लवकरात लवकर राज्य शासन भरणार आहे, कारण की मराठा जे सकल मराठा समाजाच्या बहिणी आहेत, ताई आहेत, त्यांनासुद्धा याचा फायदा व्हावा असं सरकार मान्य करेल. तर होऊ शकते की लवकरच आता 5-6 महिन्यामध्ये हा स्टे उठण्याचा अंदाज आहे, कारण की सरकारसुद्धा ह्या मागण्या मान्य करतील आणि लवकरच स्टे उठवण्यात येणार आहे. कारण की आता त्यांना सरकारी नोकरी जर वरून आदेश आले समजा केंद्र सरकारकडून, तर मग त्यांना याचा लाभ व्हावा म्हणून आता राज्य सरकार हा स्टे लवकरात लवकर उठवणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.